रसूलवाडी नरसिंह मंदिर किसनपूर इथं एकदिवसीय हरिनाम यज्ञ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. किसनपूर रसूलवाडी इथं हरिनाम यज्ञ सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात ह.भ.प. धनाजी घाटगे, उत्तम पाटील, शिवाजी पाटील यांच्या शुभ हस्ते वीणा पूजनानं झाली. यानंतर ज्ञानेश्वरीतील 19व्या अध्यायाचं पारायण करण्यात आलं. ज्ञानेश्वर भजनी मंडळ बुधगाव यांच्या वतीनं भजनाचा कार्यक्रम झाला. सामुदायिक हरिपाठ वाचनाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर गुरुवर्या ह.भ.प. गोपाळ वास्कर महाराज यांचं कीर्तन संपन्न झालं. कार्यक्रमाच्या शेवटी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी दादासो शिंद, बाळासो सय्यद, भीमराव जाधव, धनाजी जाधव, योगेश जाधव व शिवाजी मित्रमंडळ व स्वराज्य ग्रुप यांनी विशेष सहकार्य घेतलं. कार्यक्रम ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.